नमस्कार, LS मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल आपण बोललो होतो की नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू झाले आणि पहिल्या दिवशी काय काय घडलं. खऱ्या अर्थाने आज पहिला दिवस होता कामकाजाचा. काल श्रद्धांजली झाली आणि दोन्ही सभागृह तहकूब करण्यात आली. आज जेव्हा कामकाज सुरू झालं तेव्हा असं वाटलं होतं की काहीतरी खूप काही मोठं घडेल, विरोधक सरकारला धारेवर धरतील, सभागृहामध्ये घमासान चर्चा होईल, तर असं काही घडलेलं नाही आहे. पण जे काही घडलं आहे विधान परिषदेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या बाहेर म्हणजे ह्या प्रिमायसेसमध्ये काय घडले आणि विधिमंडळाच्या बाहेर रस्त्यावरती मोर्चे वगैरे काय घडले हे आमचे माझे सगळे सहकार्य हे सांगतील. तर सुरुवातीलाच मी डायरेक्ट बाहेर काय घडले हे सांगतो आणि नंतर मग आत काय घडले हे सांगूयात. तर बाहेर किती मोर्चे आले होते, काय घडलं होतं?
बाहेर पाहायला गेलं तर आज एकंदरीत जवळपास 5 मोर्चे होते. त्यामध्ये महत्त्वाचा आकर्षित करणारा आणि नागरिकांचे किंवा बेरोजगारांचे प्रश्न मांडणारा युवकांचा मोर्चा होता. तो म्हणजेच मुख्यमंत्री devendra fadnavis असो किंवा eknath shinde उपमुख्यमंत्री आणि ajit pawar यांच्या विरोधात नारेबाजी करत आलेला मोर्चा होता. मुख्यमंत्री प्रशिक्षण रोजगार योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार अजून कायमस्वरूपी मिळालेला नाही. या संदर्भात फक्त निवडणुकीपुरतं किंवा विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीपुरतं ते चॉकलेट होतं, अशा पद्धतीचा चॉकलेट मोर्चा आज विधान भवनावर आला होता आणि त्यांच्या मागण्या अजूनही मान्य झालेल्या नाहीत. काही विद्यार्थी आजही आताच्या स्थितीला त्या रस्त्यावरच आहेत. त्यांचं शिष्टमंडळ भेटायला आलं, परंतु चर्चा फिसकटली आहे. यासोबतच आज मोठी घटना अशी घडली की सीताबाई धांडे नावाच्या महिलेने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या जमिनीचा एक वाद होता आणि त्या जमीन एका बिल्डरने हडपल्याचे सांगण्यात आलं आहे. त्यांचे बोगस प्रमाणपत्र देऊन अशा पद्धतीचा तो एक होता. यासोबतच शिक्षकांच्या काही मागण्या घेऊन शिक्षकांचा मोर्चा होता आणि यासोबतच मातंग समाजाला अबकडमध्ये घ्यावं आणि अनुसूचित जातीमध्ये विभागवारी करावी यासाठी धरण्यासाठी बसून आहेत अनेक जण. त्या मोर्चाला समर्थन करत मातंग समाज आपल्या मागण्यांसाठी धरण्यावर बसलेला आहे.
बाहेर हे प्रिमायसेसमध्ये जे काय घडलं आहे ते आपण पाटील साहेब माझे सहकार्य त्यांच्याकडनं जाणून घेऊ, कारण विधान भवनाच्या बाहेर खूप मोर्चे येत असतात, पण खूप काही घडामोडी विधान भवनाच्या प्रांगणामध्ये घडत असतात. पोडियममध्ये काही वेगळं घडत असतं, कॅन्टीनमध्ये काही घडत असतं, असे अनेक घडामोडी छोट्या छोट्या घडामोडी घडतात. आणि मग हे बाहेरचं ऐकल्यानंतर सभागृहाच्या विधान परिषदेत काय घडलं, विधानसभेत काय घडलं यावर आपण बोलू.
निश्चितपणे ज्यावेळेस काल तुम्ही जसं म्हटलं तसं कालचा दिवस पहिला नव्हताच, आजचा दिवसच पहिला होता, कारण सगळं ते काल दुपारीच 12-1 वाजेपर्यंत सगळं संपून गेलं. मात्र आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी रात्री एक बॉम्ब झाला होता, कॅश बॉम्बचा. अर्थात तो बॉम्ब होता, तुम्हाला माहिती आहे की danve ंनी तो बॉम्ब टाकला होता. त्यांनी व्हिडिओ ट्वीट केले होते, त्याच्यामध्ये शिंदे गटाचे जे आमदार होते, 3 प्रकारचे व्हिडिओ होते. एक पैसे मोजतानाचा व्हिडिओ होता, दुसरा त्यांचा एक व्हिडिओ होता महेंद्र danve ंचा, जे अलिबागचे आमदार होते, आणि तिसरा मी ही व्हिडिओ पैशांचा होता. त्यामुळे विधानसभेच्या आतमध्ये किंवा विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कुठल्या गोष्टी घडण्यापूर्वीच हे सगळं इथं चित्र स्पष्ट होतं की नक्की कोणत्या अनुषंगाने ही सगळी विधान परिषद किंवा विधानसभा चालणार आहे. त्यामुळे सकाळच्या पहाटे आल्या आल्या पत्रकारांनी एकच मुद्दा उपस्थित केला की काल जे ट्विट केलं गेलं danve नी, त्या संदर्भामध्ये आता पुढचं पाऊल काय घेणार आहेत. त्यामुळे जे मंत्री येत होते, म्हणजे शिंदे गटाचे मंत्री येत होते किंवा सत्ताधाऱ्यांचे मंत्री, सत्ताधारी जे कोणी मंत्री होते भारतीय जनता पार्टीचे किंवा अजित पवारांचे मंत्री, त्यांना सगळ्यांना एकच प्रश्न केला गेला की अशा प्रकारचे जे ट्विट बाहेर येतात, अशा प्रकारचे व्हिडिओ बाहेर येतात. कारण याआधी आपण बघितलं शिरसाटांसंदर्भातला हा तो एक व्हिडिओ होता, तेव्हा आतमध्ये बेडरूममध्ये बसले होते आणि पैशांची बॅग समोर बसली होती, तो एक व्हिडिओ. आणि बरोबर आता विधानसभेचं कामकाज आज पहिल्या दिवशी सुरू होणार आहे, हा एक व्हिडिओ. त्यामुळे सगळं जे संपूर्ण कामकाजाचं जे लक्ष होतं ना, ते सकाळच्या सत्रामध्ये हे सगळं या व्हिडिओच्या कडे लक्ष विचलित केलं गेलं आणि त्यामुळे तो मुद्दा जो होता या प्रांगणामध्ये तो प्रचंड जवळपास 2 ते 3 अडीच तासामध्ये अडीच तास हा मुद्दा गाजत होता. त्यामुळे एक मुद्दा म्हणजे danve नी केलेला व्हिडिओचा मुद्दा शिंदे गटाच्या संदर्भातला, तो मुद्दा जवळपास या 2.5 ते 3 तासामध्ये हा संपूर्ण या प्रांगणामध्ये गाजला आणि तोच मुद्दा नंतर पुढे गेला.
आणि <clears throat> मी विधानसभेमध्ये होतो, दिवसभराचं कामकाज बघत होतो. सगळ्यात महत्त्वाचं, विधानसभेमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले जातात, चर्चा होते, ती रेकॉर्डवर जाते, त्याचं रेकॉर्ड बनलं जातं. मला जे जाणवलं ते आज काय झालं, बऱ्याच आमदारांना, बऱ्याच मंत्र्यांना किंवा बऱ्याच नेत्यांना विरोधी पक्षातल्या, सत्ताधाऱ्यातल्या सभागृहामध्ये बोलण्याच्या ऐवजी बाहेर पोडियमवर येऊन बोलावं असं जास्त वाटतंय. आदित्य ठाकरे सभागृहामध्ये काहीच बोललेले नाही आहेत, पण ते पोडियममध्ये येऊन बोलले. पोडियमवर काय बोलले हे तर तुम्ही सांगालच, पण ते सभागृहात का नाही बोलले, मी जेव्हा कधी त्यांना भेटेन त्यांना विचारेन की सभागृहात बोलण्याऐवजी तुम्ही पोडियमवर का बोलता, पण पोडियमवर त्यांनी कोणता मुद्दा उपस्थित केला होता?
आपण ज्या पद्धतीने आपण बघत असाल पोडियमच्या संदर्भामध्ये अनेक मुंबईतले मुद्दे होते. कालचा त्यांचा मुद्दा एक खूप गाजला होता, तोही क्लिक करून थोडासा सांगतो. 22 आमदार शिंदे गटाचे भारतीय जनता पार्टीच्या कडे वळलेत किंवा ते संपर्कामध्ये आहेत, तो कालचा मुद्दा होता. आणि आज तो मुद्दा पुन्हा एकदा तो याचा व्हिडिओचा मुद्दा गाजला. त्यामुळे हे जे आहेत ना, हे जे विधान परिषदेनं विधानसभेचं जे कामकाज जे सुरू आहे ते विधानसभेचं कामकाज जवळपास या ट्विटच्या माध्यमातूनच दिसतं की काय, म्हणजे मूळ मुद्दे जे आहेत ते मूळ मुद्द्यांना बगल दिली जाते, अशी एकंदरीत स्थिती आहे.
पोडियमवर काय बोलले आज?
ते विधानसभेच्या कामकाजाबद्दल तुम्ही जसं म्हणताय, मी सुरुवातीला विधानसभेमध्ये तुम्ही बाहेर आल्याच्या नंतर एक मुद्द्यावर तिकडे गेलो होतो, ते विधानसभेमध्ये एका दुसऱ्या मुद्द्यावर बोलले. मात्र मुंबई महानगरपालिकेच्या घरातला संदर्भातला जो मुद्दा होता, झोपडपट्टी संदर्भातला मुद्दा होता, पुनर्वसनाचा संदर्भ होता, BDD चाळींचा जो मुद्दा होता, ते ते पोडियमवर येऊन बोलले. ॲक्च्युली ह्या गोष्टी आतमध्ये बोलायला हव्यात, त्यांनी एक मुद्दा उपस्थित आतमध्ये केलाही होता, मात्र या सगळ्या गोष्टी बाहेर बोलतात. याचं कारण असं आहे की सत्ताधारी त्यांना बोलून देत नाही आहेत किंवा त्यांचे मुद्दे कोण ऐकत नाहीत, अशी एकंदरीत स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे सगळं जे चित्र आहे ना, ते सगळं चित्र म्हणजे चांगल्या दिशेला जाणारं चित्र नाही आहे. कारण तुम्ही जसं म्हटलं तो मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे की विधानसभेमध्ये बोललेल्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात आणि त्याचा विचार विनिमय सरकारवर करावा लागतो. पोडियमवर बोलल्यानं ते मुद्दे ग्राह्य पकडले ते पत्रकारिता किंवा media संदर्भातले मुद्दे ठीक आहेत.
हां, हे महत्त्वाचंच होतं. म्हणजे एकंदर सभागृहामध्ये मी रोहित पवारांना तेच विचारलं, तुम्ही सभागृहात अनुपस्थित होता 2 दिवस आणि जे काही विरोधक आहेत ते बऱ्यापैकी सभागृहामध्ये बोलण्याऐवजी पोडियमवर येऊन जास्त बोलतात, माध्यमांशी जास्त बोलतात. कदाचित त्यांना माध्यमांमधून न्याय मिळेल अशी अपेक्षा असेल. आपण विधान परिषदेमध्ये काय घडलं हे माझे सहकारी आहेत, त्यांच्याकडे जाऊ. विधान परिषदेमध्ये आज काय घडलं?
नक्कीच पाहायला गेलं तर आज महत्त्वाच्या दोन मुद्दे विधान परिषदेमध्ये पाहायला मिळाले. एक सूर्यकांत मोरे. सूर्यकांत मोरे कोण आहेत? राष्ट्रवादी SP म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे एक कार्यकर्ते आहेत. आणि दुसरा मुद्दा पाहायला गेला तो होता eknath shinde संदर्भातला. आणि eknath shinde का मुद्दा चांगला चर्चेत आला याचं कारण होतं की दरवेळेस ज्यावेळेस बी कुठलंही म्हणजे मुंबईतलं अधिवेशन असेल किंवा नागपूरचं अधिवेशन असेल, नगरविकास खात्याचं कधी त्यांना उत्तर द्यायचं असेल तर ते उदय सामंत यांनाच हा दरवेळेस दिलं जातं. तर उबाठाचे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे जे विधान परिषदेचे सदस्य आहेत ते आक्रमक झाले होते. मुळात आता ज्यावेळेस सूर्यकांत मोरे यांच्या संदर्भातली जी हक्कभंगाची कारवाई आहे लावा अशी मागणी प्रवीण दरेकर असतील किंवा इतर त्यांचे सदस्य असतील त्यांनी ही लावून धरली होती आणि ती हक्कभंगाची कारवाई राम शिंदे आणि त्याचबरोबर उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या नेतृत्वाखाली ती कारवाई करण्यात आली. तसंच त्याच्यावर त्या संदर्भात जे शासकीय आणि त्याचबरोबर पोलीसच्या निगराणाखाली आणि पोलीसच्या चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर फौजदारी कारवाई झाली पाहिजे असे हक्कभंग संदर्भात जे आदेश जे आहेत ते नीलम गोऱ्हे यांनी दिलेले आहेत. आता मात्र दुसरीकडे पाहायला गेलं की आता त्यांच्यावर काय कारवाई होते, त्या चौकशीमधला काय अहवाल समोर येतोय हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं राहील. मात्र ज्या पद्धतीनं सूर्यकांत मोरे यांनी स्टेटमेंट दिलं की राम शिंदे असतील किंवा इतर विधान परिषदेचे जे सदस्य असतील त्यांच्या संदर्भातलं त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, त्यावर आता काय कारवाई होते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील. मात्र दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट घडली ती eknath shinde संदर्भात. eknath shinde यांच्या संदर्भात घडली की मच्छर मुंबईत, कारण eknath shinde हे नगरविकास मंत्री आणि प्लस पालकमंत्री मुंबईचे. विषय होता मच्छीमारांच्या संदर्भातला. त्या मच्छीमारांच्या संदर्भातला प्रश्न असताना कॉन्ट्र केलं ते अनिल परबांनी. प्रश्न असा होता की जे मच्छीमार आहेत त्यांच्या तिथल्या ज्या मंडी आहेत त्या मंडी असतील किंवा त्यांच्या तिथल्या सुरक्षा असेल किंवा त्यांच्या ज्या मंडीतल्या काही समस्या आहेत घाणी संदर्भातल्या ती काय डेव्हलप करणार आहात आणि काही मच्छीमारांसाठी ज्या जवळपास मुंबईच्या जवळपास मच्छीमार करतायत तिथं डीप क्लिनिंग म्हणजे खाली गेल्यानंतर त्या लोकांना अंडरग्राऊंड गेल्यानंतर मच्छी भेटत नाही, त्या संदर्भात काय करणार आहेत का असा त्याच्यात प्रश्न होता. त्यावर उदय सामंत यांनी उत्तर दिलं होतं, मात्र त्याला काउंटर केलं अनिल परब यांनी. अनिल परब म्हणतायत की दरवेळेस नगर विकास मंत्री इथं हजर नसतात, दरवेळेस उदय सामंतच इथं हजर असतात, म्हणजे नगर विकास मंत्री अधिकृतरित्या तुम्ही उदय सामंत आहात का असा देखील प्रश्न निर्माण केला आहे. दुसरीकडे शशिकांत शिंदे यांनी एक प्रश्न उपस्थित केला की ते म्हणतायत की तुम्हाला कॅपेबल नाही वाटत का नगर विकास मंत्री. त्यावर पुन्हा एकदा अनिल परब म्हणतायत की भाडोत्री मंत्री तुम्ही इथं बसून ठेवले ते आम्हाला अजिबात चालणार नाहीत. म्हणजे ह्या प्रकारे इथं एकंदरीत विधान परिषदेमध्ये दोन चित्र आपल्याला पाहायला मिळाली.
विधानसभेमध्ये विधान परिषदेत काय घडलं, विधानसभेच्या प्रांगणाच्या बाहेर काय घडलं, मोर्चे किती आले, हे सगळं आपण ऐकलं. आणि विधानसभेमध्ये मी आज दिवसभर होतो, बसून होतो. 5 लक्षवेधी मांडण्यात आल्या, 5 लक्षवेधी मांडण्यात आल्या. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या 2 लक्षवेधी होत्या. एक बिबट्याचा त्रास आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास. आणि बिबट्याचा आणि भटक्या कुत्र्यांच्या त्रासाचा इतका मुद्दा गाणला, म्हणजे मुद्दा गाजला. महेश लांडगे आमदार भाजपचे, त्यांनी सांगितलं की जे प्राणीमित्र आहेत, जे भटक्या कुत्र्यांना मारू देत नाही, त्यांच्या घरी हे नेऊन कुत्री सगळी सोडा. म्हणजे इतकं सगळं गमती जमती. आणि त्यावर वनमंत्र्यांनी तर हाईट केली की सांगितलं आम्ही 1 कोटीच्या शेळ्या विकत घेऊन त्या बिबट्यांना खायला देणार आहे, म्हणजे ते बिबटे बाहेर येणार नाही. म्हणजे एकंदर गमती जमतीचा सगळा सभागृहात कामकाज होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सभागृह आज सत्ताधाऱ्यांनीच बंद पाडले. म्हणजे सभागृहात विरोधकांनी सभागृह बंद पाडलं हे आजपर्यंत आपण बघत आलो होतो, बऱ्याच वेळा असं घडत होतं. पण आत्ताच एक म्हणजे तुकाराम मुंढे या अधिकाऱ्यांनी 20 कोटी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार केला आहे आणि त्याबाबत चर्चा सुरू असताना मंत्र्यांनी दिलेलं उत्तर आम्हाला पटलेलं नाही, म्हणून हे सगळे वेलमध्ये उतरले.
विषय असा होता, तो भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत कृष्णा खोपडे यांनी तो मुद्दा उपस्थित केला आणि त्यांना आता मारण्याच्या धमक्या येतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यावर तुकाराम मुंढे आणि संबंधित ज्यांच्या कोणत्या मला धमक्या येतात त्यांच्यावर कडक कारवाई करावी म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. त्या मुद्द्यावर सगळ्या सत्ताधारी आमदारांनी सांगितलं की ही तात्काळ कारवाई करा, तात्काळ कारवाई करा म्हणून बोलल्यावर त्याच्यावर गिरीश महाजन यांनी उत्तर दिलं, मात्र ते उत्तर समाधानकारक नव्हतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचेच आमदार वेलमध्ये जाऊन घोषणाबाजी करायला आले आणि मग सभागृह बंद पडला.
हा म्हणजे सत्ताधाऱ्यांचं काम सभागृह चालवण्याचं असते, पण इथं सत्ताधारीच सभागृह बंद पाडतायत, म्हणजे विरोधकांना तेही काम करू देत नाहीयेत. तर एकंदर आजचा दिवस हा तसा साधारणच झाला, जास्त काही कामकाज झालेलं असं वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे तुकडेबंदी काय त्या संदर्भात जो काही अध्यादेश निघाला होता त्याचा आज कायदा पास झाला, त्याचं एक बिल पारित केलं आणि दुसऱ्या बिलांना चर्चा खूप झाली, ते आता एक उद्या किंवा परवा 2 दिवसात त्याचं कळेल. तुम्ही अशाच वेगवेगळ्या सभागृहातल्या आतील बाहेरील सगळ्या माहिती समजून घेण्यासाठी LS मराठीला फॉलो करा आणि आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथं घडणाऱ्या गमती जमती काही विशेष मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. बघत राहा LS Marathi.